Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड जिल्ह्यात पोलीस भरती एकोणीस जून पासून. नांदेड जिल्ह्यात पोलीस कर्मचारी भरती प्रक्रिया एकोणीस जून पासून सुरू होणार आहे. एकशे चौतीस पोलीस शिपाई, सहा बँड पोलीस पदाची भरती होणार आहे. पोलीस शिपाई पदासाठी अकरा हजार सातशे शहाऐंशी लोकांनी अर्ज केला आहे, तर बँड पथकासाठी पुरुष उमेदवार आठशे सत्याहत्तर तर महिला उमेदवार तीनशे तीन जणांनी पोलीस भरतीमध्ये अर्ज नामांकन केले आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिली. ही पारदर्शक भरती असून यामध्ये उमेदवारांनी कुठल्याही आमिषाला बळी पडू नये किंवा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी केले आहे. महाराष्ट्र टुडेसाठी प्रतिनिधी बालाजी साधू, नांदेड.
पोलीस भरती दिनांक एकोणावीस तीन दोन हजार चोवीसपासून एकोणावीस सहा दोन हजार चोवीसपासून आपण प्रक्रिया सुरुवात करत आहोत. यामध्ये पंधरा हजार प्लस आपल्याकडे अर्ज आलेले आहेत आणि या यांना आपण सातशे पाच आणि साडेबाराशे या संख्यामध्ये दररोज बोलवलेलं आहे. त्यांचे त्यांना जे काही हॉल तिकीट्स आहेत ते ऑनलाईन डाउनलोड करून इथे हॉल तिकीटसह हजर राहायचं आहे. यामध्ये काही लोकांच्या क्वेरी होते की पावसामुळे व्यत्यय आला तर काय होईल आणि ज्यांचे बँड्स आणि या इतर पदांसाठी ज्यांनी अर्ज केलेले त्यांचं काय, तर त्यांना वाढीव वेळ मिळवून देण्यात येईल. पाऊस आला आणि व्यत्यय आला तर दुसरी तारीख देण्यात येईल. आणि जर त्यांच्या पदांसंदर्भात बँड्समॅन असतील, चालक असतील आणि कॉन्स्टेबल या पदांसाठी त्यांनी अर्ज केलेले असतील तर त्यांना वेळ बदलून दिला जाईल. याबाबत आम्ही दुसरं आवाहन करत आहोत की कोणीही दलाल किंवा कुठल्याही भूलथापांना बळी पडू नये. आपल्या नैसर्गिक बौद्धिमत बुद्धिमत्ते क्षमतेवर आणि शारीरिक क्षमतेवरच या भरती प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा. अन्यथा कुठल्या तरी भूलथापेला बळी पडून ज्यांची क्षमता आहे ते सुद्धा आपल्यावर गुन्हा दाखल करून घेतात आणि आपल्याला हक्क किंवा आपला अधिकार किंवा आपली निवडून येण्याची जी शक्यता असते ती टळते आणि त्यांच्यावर गुन्हा होतो. त्यामुळे सर्वांना आव्हान आहे की त्यांनी अशा कुठल्याही भूलथापांना आणि भ्रष्ट मार्गांना बळी पडू नये आणि असं काही आढळल्यास त्यांनी anti corruption, S I D किंवा आम्हाला संपर्क साधून कळवावं. धन्यवाद.
पावसाचं वातावरण आहे, वॉटरप्रूफ फील्ड किंवा पर्यायी व्यवस्था काही करण्यात आली?
आमच्याकडे ज्या काही सिस्टम्स आहेत त्यामध्ये आम्ही व्यवस्था केलेली आहे आणि जर उमेदवार धावण्यास तयार असतील तर आम्ही त्यांना पर्यायी रोडवर सुद्धा धावण्याची व्यवस्था करणार आहोत. ते आम्ही क्रीडा अधिकाऱ्यांकडून आणि यांच्याकडून मान्यता प्राप्त करून घेत आहोत.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.